सो हे गाईज, कसे आहात सर्वजण? तर आपलं स्वागत आहे Shlok and Mumma ह्या चॅनलमध्ये. तर आत्ता सध्या तर संध्याकाळची वेळ झाली, आपण बघू शकतो मागे, तसं कळत तर नाही आहे. तर फ्रेंड्स चला मग बघूया आता मम्मी काय करते. मम्मी काय काय करतेस तू?
हॅलो, चहा बनवते.
चहा. फ्रेंड्स चहा बनवायचा चाललाय. फ्रेंड्स बघू शकतो आपण किती मस्त चहा आहे.
अजून दूध टाकायचं आहे त्याच्यात.
हो, हा आता सध्या तर ह्यात दूध नाही आहे, हे पाणी आहे. आणि हे काय आहे बाजूला?
आलं, चहा पावडर, साखर.
अच्छा ओके. तर इकडे दूध टाकाय दूध दूध टाकायचं राहिलं आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स फायनली चहा रेडी झाला आहे. बाबा चहा कसा झालाय?
माझ्या मुलीने उत्कृष्ट चहा बनवलाय.
ही माझी आजी आहे, ही चहा नाही पित. आता आपण आईला विचारूया कसा चहा झाला. चहा कसा झालाय?
खूप छान झालाय.
तर फ्रेंड्स आता अभ्यासाची वेळ झाली आहे, तर आता मी थोडा वेळ अभ्यास करतो, मग आपण थोड्या वेळाने भेटूया. तर फ्रेंड्स आत्ताच माझा अभ्यास झाला आहे, तर चला बघूया आता मम्मी काय करते. मम्मी
बोल.
काय करतेस?
पावभाजीची तयारी.
ओ फ्रेंड्स पावभाजीची तयारी चालली आहे, आपण बघू शकतो इकडे. इकडे बटाटा सोललाय मम्मीने, इकडे अजून काही बटाटे आहेत. इकडे आपण बघू शकतो शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो, आणि इकडे वाटाणा आहे. तर चला फ्रेंड्स आता बघूया पावभाजी कसं बनवतात. तर इकडे मम्मीनी पावभाजीची सगळी तयारी करून घेतली आहे. आता बघूया मम्मी पावभाजी कशी बनवते.
हा बटाटा आहे, तर आपण आता बटाटा, वाटाणा आणि शिमला मिरची शिजवून घेणार आहोत. बोल. पाणी वतून घेऊया आपण, शिजण्यापुरतंच ओतायचे. त्या भाज्यांमध्ये आपण थोडं मीठ टाकूया. आपण ह्या भाज्या आता शिजवून घेऊया.
तर फ्रेंड्स आता इकडे भाजी शिजतीये आणि इकडे मम्मीनी कांदा चॉप करून घेतलाय. इकडे मम्मीनी कांद्यासोबत टोमॅटोही चॉप करून घेतलाय. तर इकडे मम्मीनी सर्व भाज्या चॉप करून घेतल्या आहेत आणि ही भाजी शिजली आहे.
तर आपण बटर टाकले, तेल टाकूया. पहिला तर आपण कांदा टाकूया. कांदा भाजलाय आपण, आलं लसूण पेस्ट टाकूया, टोमॅटो टाकूया. कांदा टोमॅटो भाजले, आता आपण घरचं तिखट टाकूया. त्याच्यानंतर पावभाजी मसाला टाकूया. पण ही बेडगी मिरची पावडर, याने कलर चांगला येतो पावभाजीला. मसाले भाजून घेऊया आपण हे सगळे. तर आपलं हे भाजून झालंय सगळं. आता आपण त्या भाज्या स्मॅश केल्यात त्या टाकून घेऊया. आता हे आपण सगळं मिक्स करूया आणि नंतर जसं आपल्याला हवंय तेवढं पाणी घालूया त्याच्यामध्ये. तर आपण पाणी टाकूया. हे भाज्या शिजवलेलं पाणी आहे. तर आपली अशी झाली आहे पावभाजी. बटर टाकूया आपण, कोथिंबीर टाकून घेऊया.
तर फ्रेंड्स, तयार झाली आहे आपली पावभाजी. या मग खायला. फ्रेंड्स, आत्ताच आमचं जेवण झालंय आणि आमचं सगळं काही आवरूनही झालंय. तर आता आम्ही लुडो खेळणार आहोत थोडा वेळ. So it's time for a time lapse. तर फ्रेंड्स, आत्ताच आमचं लुडो खेळून झालं.
बायकांची वाट लावली.
तर अं, बाबा फर्स्ट आले. तर चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हां, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोवरपर्यंत बाय बाय.